नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र दिनानिमित्त आज मी तुमच्यासमोर सुरेख अशी कविता सादर करत आहे. महाराष्ट्र दिन. लढवय्या मनगटांचा इथे इतिहासास आहे धाक. लढवय्या मनगटांचा इथे इतिहासास आहे धाक. आपल्या मायभूमीप्रती मनात अभिमान राख. शिवरायांच्या पदस्पर्शाचा गंध तिच्या कपाळी. शिवरायांच्या पदस्पर्शाचा गंध तिच्या कपाळी. वारसा संस्कृतीचा जपती पहाटेची भूपाळी. जात्यावरच्या ओव्यांना इथे अमृताचा स्वाद. जात्यावरच्या ओव्यांना इथे अमृताचा स्वाद. ना केला कुणी ना करू नये मराठी अस्मितेचा नाद. शेतकऱ्यांच्या पाठीवर जरी अस्मानी संकटाचे वळ. शेतकऱ्यांच्या पाठीवर जरी अस्मानी संकटाचे वळ. कष्टकरी आथांना इथे बारा हत्तींचे बळ. समाज सुधारणेचा त्यांनी घेतला होता वसा. समाज सुधारणेचा त्यांनी घेतला होता वसा. म्हणूनच महाराष्ट्र माझा आज घडला हा असा. लावणीच्या ठेक्यावर इथे थिरकतात कलावंतांची पावले. लावणीच्या ठेक्यावर इथे थिरकतात कलावंतांची पावले. विश्व गोरगरिबांचे माझ्या महाराष्ट्र कुशीत सामाविले. लढवया शहीद वीरांचे रक्त सांडले या मातीत. लढवय्या शहीद वीरांचे रक्त सांडले या मातीत. अजूनही दस्स होते त्या दुश्मनांच्या छातीत. हिमालयाच्या रक्षणाला तो सह्याद्रीही गेला धावून. हिमालयाच्या रक्षणाला तो सह्याद्रीही गेला धावून. धन्य व्हावा जन्म माझा पायधूळ इथली लावून. बलिदानी वीरांची माझ्या भूमीस आहे परंपरा. बलिदानांची वीरांची माझ्या या भूमीस आहे परंपरा. मराठी माझी भाषा अन महाराष्ट्र धर्म खरा. मराठी माझी भाषा अन महाराष्ट्र धर्म खरा. जय महाराष्ट्र. पोलीस उपनिरीक्षक अजय दत्तात्रय चव्हाण, खाकी वर्दीतील दर्दी कवी.